नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. एक महत्त्वाची बातमी आहे. वाडा नगर पंचायतीच्या निवडणुकीमध्ये वॉर्ड क्रमांक बारामधून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार प्रसाद ठाकरे यांनी जो उमेदवारी अर्ज दाखल केला आहे त्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे उमेदवार प्रफुल्ल पाटील यांनी आक्षेप घेतलेला आहे आणि या आक्षेपावर आता तीन वाजता सुनावणी होणार आहे. प्रसाद ठाकरे हे ठेकेदार असून त्यांची नगरपंचायतीमार्फत एक वर्क ऑर्डर झालेली आहे एका कामाची. या संदर्भातील तक्रार प्रफुल्ल पाटील यांनी केल्याने शिंदे गटासाठी डोकेदुखी वाढलेली आहे. या वॉर्डमधील या प्रभागातील जे उमेदवार आहेत शिंदे गटाचे, ते जर ठेकेदार असल्याचं निष्पन्न झालं तर कदाचित शिवसेनाला ही जागा गमवावी लागणार आहे. ही आत्ताची सर्वात मोठी बातमी आणि या संदर्भातली सुनावणी आता तीन वाजता तातडीने होणार आहे आणि त्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी हे या संदर्भातील निर्णय जाहीर करणार आहेत. धन्यवाद.